त्यांना आर्थिक सक्षमता मिळाली पाहिजे, त्याच्यासाठी मी वेडा झालेलो आहे. अहो, हा वेडेपणाचा विचार आम्हाला दिलेला छत्रपतींनी, कारण हा विचार जो आहे तो क्रांतीचा विचार आहे. हा विचार दिला छत्रपतींनी, हा विचार दिला महाराणा प्रतापांनी, हा विचार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी. तो विचार आम्ही घेऊन जातो आहे. आणि आता तुम्ही पाहिलं, आज मी सकाळी सिंदखेड राजाला रॅली घेतली, त्या ठिकाणी जनतेचा जाहीरनामा प्रकाशित केला. 70,000 लोकांनी मला आजपर्यंत जिल्ह्यातल्या पत्र लिहिलेले आहेत की तुम्ही विकासाच्या बाबतीत काय काम केलं पाहिजे. त्या जाहीरनाम्यामध्ये आपण काही भूमिका मांडलेल्या आहेत. प्रत्येक तालुक्यामध्ये MIDC करणं, प्रत्येक तालुक्यामध्ये सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल उभं करणं, तीर्थक्षेत्र, जल प्रकल्प, अभयारण्य यांना एकत्रित जोडणारा रिलिजियस हेरिटेज कॉरिडॉर तयार करणं हे काम आपण करणार आहोत. शेतकऱ्यांसाठी पांदन रस्ते महत्वाचे आहेत, ते काम येणाऱ्या काळामध्ये करायचं आहे. जिल्ह्यातल्या प्रत्येक गावामध्ये पांदन रस्ते झाले तर पुढच्या 5 वर्षामध्ये आमच्या जिल्ह्यातल्या शेतीचं उत्पन्न 1000 कोटींनी वाढलेलं राहील, हे या ठिकाणी मी तुम्हाला दाव्यानं सांगतो. आमच्या जिल्ह्यामध्ये MIDC नाही. खामगावला जुनी MIDC आहे, विस्तारित MIDC झाली नाही. या लोकांनी ते काम करायला हवं होतं, या खासदारांना ते काम करायला हवं होतं. लोहमार्ग झाले पाहिजे, खामगाव जालना रेल्वे मार्ग झाला पाहिजे. पण निवडणुका आल्या की हे चॉकलेट द्यायचं काम करतात. अरे, त्या इंग्रजांनी 100 वर्षापूर्वी पहाड पट्ट्यात रेल्वे नेली, आतापर्यंत तुम्ही रेल्वे मार्ग करायला पाहिजे होता. गावोगावी तरुणांसाठी लायब्ररी, रनिंग ट्रॅक, क्रीडांगण हे आपण उभारणार आहोत. स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र हे शेतकऱ्यांच्या आणि शेतमजुरांच्या मुलांसाठी मोफत असेल, त्याच्यासाठी खासदार निधी आपण वापरणार आहोत. सिंदखेड राजाला राष्ट्रमाता जिजाऊ स्त्री शक्ती केंद्र, की माझ्या बहिणीला तिच्या आवडीच्या क्षेत्रामध्ये शिक्षण घेता आलं पाहिजे आणि ती त्या क्षेत्रातली जिजाऊ म्हणून बाहेर आली पाहिजे याच्या.